आपल्या भारतीय सैन्यात काही योद्धे असे आहेत जे कधी बोलत नाहीत, पण त्यांची निष्ठा, त्यांचं शौर्य, त्यांची सेवा अतुलनीय असते. आज आपण सैन्याच्या याच मूक योद्ध्यांच्या जगात जाणार आहोत, त्यांच्या प्रतिष्ठित प्राणीदलाच्या जगात.
चला, याच प्रश्नापासून सुरुवात करूया. कधी विचार केलाय की प्रजासत्ताक दिनाच्या इतक्या शिस्तबद्ध औपचारिक परेडमध्ये हे उंट काय करत आहेत? हे चित्र बघायला नक्की छान वाटतं, पण यामागे खूप मोठा इतिहास आणि महत्त्व दडलेलं आहे. हे फक्त एक प्रदर्शन नाहीये, तर आपल्या सैन्याच्या एका खूप खास शाखेची ही ओळख आहे.
तर आज आपण काय काय बघणार आहोत? आपण सुरुवात करणार आहोत परेडमधल्या ह्या ऐतिहासिक क्षणापासून. त्यानंतर आपण या प्राण्यांच्या स्पेशल युनिटबद्दल म्हणजे ॲनिमल कोरबद्दल जाणून घेऊ, त्यांची ताकद काय आहे ते समजून घेऊ आणि मग त्यांच्या चोवीस सत्तेचाळीस वर्षांच्या गौरवशाली इतिहासाला आणि बलिदानाला सलाम करू.
तर हा क्षण इतका ऐतिहासिक का आहे? म्हणजे असं काय खास घडतंय यावर्षी? चला तर मग बघूया. आपण प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये नेहमी सैन्याच्या श्वान पथकाला पाहिलं आहे, बरोबर? पण यावर्षी पहिल्यांदाच रिमाउंट अँड वेटरनरी कोर म्हणजेच आर व्ही सी आपल्या प्राण्यांची एक मोठी आणि वैविध्यपूर्ण तुकडी सादर करत आहे. आणि यात फक्त श्वानच नाहीयेत, तर बॅक्ट्रियन उंट, झांस्कर पोनी आणि अगदी शिकारी पक्षीसुद्धा सामील आहेत.
आणि ही गोष्ट खरंच खूप खास आहे, कारण इथे एकाच वेळी दोन ऐतिहासिक गोष्टी घडतायत. एक तर आपण इतक्या वेगवेगळ्या प्राण्यांना एकत्र पाहतोय आणि दुसरं म्हणजे या तुकडीचं नेतृत्व करत आहेत कॅप्टन हर्षिता राघव. त्या दोन हजार तेवीसमध्ये आर व्ही सीमध्ये दाखल झालेल्या महिला अधिकाऱ्यांच्या पहिल्या तुकडीचा भाग आहेत. म्हणजे विचार करा, हा किती मोठा आणि अभिमानास्पद क्षण आहे.
आता हे सगळे प्राणी सैनिक आहेत, पण ते नक्की कोणत्या तुकडीचा भाग आहेत? ही संस्था म्हणजे आर व्ही सी नक्की करते तरी काय? चला, याबद्दल थोडं जाणून घेऊया.
सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आर व्ही सी ही भारतीय सैन्याची ती खास शाखा आहे जी लढाईसाठी, टेहळणीसाठी आणि लॉजिस्टिक्ससाठी लागणाऱ्या प्राण्यांना तयार करते. म्हणजे त्यांचं प्रजनन, संगोपन, त्यांचं खडतर प्रशिक्षण आणि त्यांची पशुवैद्यकीय काळजी या सगळ्याची जबाबदारी आर व्ही सीवर असते.
त्यांची भूमिका फक्त प्राण्यांची देखभाल करण्यापुरती नाहीये. त्यांना फोर्स मल्टिप्लायर्स म्हणतात, म्हणजे ते लष्करी मोहिमांची ताकद अनेक पटींनी वाढवतात. मग ते उंच आणि दुर्गम डोंगराळ भागात रसद पोचवणं असो, स्फोटकं शोधणं असो किंवा दहशतवादविरोधी कारवायांमध्ये मदत करणं असो, यांचं योगदान खरंच खूप मोठं आहे.
चला, आता भेटूया आपल्या आजच्या काही खास स्टार्सना, म्हणजे या परेडमध्ये सहभागी होणाऱ्या काही प्राण्यांना आणि त्यांच्या अविश्वसनीय क्षमतांना जवळून ओळखूया.
आता बघा, आपल्या उंच प्रदेशातले दोन हिरो. एकीकडे आहेत लडाखच्या थंड वाळवंटातले दोन कुबडांचे बॅक्ट्रियन उंट, जे पंधरा हजार फुटांपेक्षा जास्त उंचीवर आरामात काम करतात आणि दुसरीकडे आहेत सियाचीनसारख्या बर्फाळ प्रदेशातले छोटे पण दमदार झांस्कर पोनी.
म्हणजे प्रत्येकजण आपापल्या कार्यक्षेत्रातला एक्सपर्ट आहे. हा आकडा बघा जरा, अडीचशे किलोग्रॅम. विचार करा, एकटा बॅक्ट्रियन उंट इतकं वजन वाहून नेतो. प्रत्यक्ष नियंत्रण रेषेसारख्या एल ए सी दुर्गम आणि संवेदनशील भागात आपल्या सैन्याला रसद पुरवण्यासाठी हे किती महत्त्वाचे असतील याचा आपण अंदाज लावू शकतो. आणि हो, गेल्या काही वर्षांपासून आरव्हीसीने एक खूप महत्त्वाचं पाऊल उचललंय. ते म्हणजे आपल्या अस्सल भारतीय देशी जातीच्या श्वानांना सैन्यात दाखल करून घेण्याचं. दोन हजार सोळामध्ये मुधोळ हाऊंडपासून याची सुरुवात झाली आणि आता रामपूर, चिपीप्राई, कोंबई यांसारख्या अनेक जाती अभिमानाने देशाची सेवा करत आहेत. चला, आता जरा इतिहासाची पानं उलटून बघूया. या कोरची सुरुवात नक्की कधी आणि कशी झाली याचा वारसा खूप मोठा आहे. आरव्हीसीचा इतिहास जवळपास अडीचशे वर्ष जुना आहे. ही गोष्ट सुरू झाली सतराशे एकोणऐंशीमध्ये बंगालमध्ये स्टड डिपार्टमेंट म्हणून. मग काळानुसार बदल होत गेले आणि एकोणीसशे साठमध्ये त्याला रिमाउंट अँड वेटरनरी कोर हे आजचं नाव मिळालं. आणि त्यांच्या याच उत्कृष्ट सेवेबद्दल एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये त्यांना राष्ट्रपती ध्वज या सर्वोच्च सन्मानाने गौरवण्यात आलं.
आणि हे आहे त्यांचं ब्रीदवाक्य, पशुसेवा अस्माकम धर्म, म्हणजे प्राण्यांची सेवा हेच आमचं कर्तव्य आहे. हे एकच वाक्य या कोरचं संपूर्ण तत्वज्ञान सांगून जातं, त्यांची प्राण्यांप्रती असलेली बांधिलकी दाखवतं.
पण शौर्याच्या या कहाणीला एक भावनिक आणि तितकीच अभिमानास्पद बाजू आहे आणि ती म्हणजे या मूक योद्ध्याने दिलेलं सर्वोच्च बलिदान. ही गोष्ट आहे कॅन्टची. फक्त सहा वर्षांचा एक लॅब्राडॉर. दोन हजार चोवीसमध्ये एका दहशतवादी हल्ल्याच्या वेळी आपल्या साथीदाराला, आपल्या हँडलरला वाचवण्यासाठी तो स्वतः ढाल बनून पुढे आला आणि त्याने स्वतःच्या प्राणांची आहुती दिली.
अशीच एक वीरगाथा आहे फॅन्टमची. तो भारतीय सैन्याच्या elite unit nine para special फोर्सचा भाग होता. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी लढताना गोळी लागल्याने तो शहीद झाला.
आणि सर्वात महत्त्वाचं काय माहीत आहे? या दोन्ही श्वानांच्या बलिदानाला सैन्याने फक्त ओळख दिली नाही, तर त्यांना शौर्य पुरस्काराने सन्मानितही केलं. हेच तर सिद्ध करतं की ते फक्त प्राणी नाहीत, तर ते खरे सैनिक आहेत.
आणि हे सगळं आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतं. आज आपल्याकडे ड्रोन्स आहेत, सॅटेलाइट्स आहेत, म्हणजे तंत्रज्ञान खूप पुढे गेले. मग अशा युगात एका सैनिकाचं आणि एका प्राण्याचं हे नातं इतकं महत्त्वाचं काय? कदाचित याचं उत्तर निष्ठा, शौर्य आणि बिनशर्त साथ यात दडलंय, जे कुठलंही मशीन कधीच देऊ शकत नाही.